नमस्कार शेतकरी बंधूंनो, तर तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. चला आता मग जास्त वेळ नाही घालता डायरेक्ट आपल्या प्रश्नाकडे वळूया. तर बघा, 19वा हप्ता शेतकऱ्याच्या खात्यावर PM Kisan Samman निधीचा कधी येणार आहे हे आपण सांगणार आहोत. आणि ज्या या 5 चुका शेतकरी करणार आहे त्या चुका जर शेतकऱ्याने केला 5पैकी कोणतीही एक चूक तर शेतकऱ्याच्या खात्यावर हप्ता जमा होणार नाही. तर कोणत्या आहेत त्या 5 चुका तेही आपण बघणार आहोत. तर चला तर मग आपण पहिलं जे आहे ते बघून घेऊ. तर बघा, फार्मर ID, तर जे काय आहे फार्मर ID, जे हे शेतकरी फार्मर कार्ड काढणार नाही, फार्मर ID क्रमांक मिळवणार नाही, त्याला देखील हप्ता मिळणार नाही. तर बघा, 19वा तर मिळेल, पण जे पुढील हप्ता आहे 20वा 21वा, म्हणजे पुढील जे हप्ते चालू ठेवण्यासाठी फार्मर ID क्रमांक शेतकऱ्याकडे पाहिजे, तरच शेतकरी हप्ता मिळू शकतो. तर बघा, हे तर झाला नंबर 1. आता नंबर 2, जर शेतकऱ्याचे आधार लिंक जर केलेले नसेल तर बघा, आधार लिंक हे आपले बँक अकाउंटशी नसेल केलेले तर बघा शेतकऱ्याला हप्ता मिळणार नाही. तर बघा, शेतकऱ्याने जे काय आहे आपलं जे आधार आहे तर शेतकऱ्यांनी हे लवकरात लवकर आपले आधार लिंक हे आपल्या बँक अकाउंटशी करून घ्यावे. जर आधार लिंक जर तुटलेले असेल तर करून घ्यावे, अन्यथा तुम्हाला देखील यासुद्धा चुकीमुळे तुम्हाला हप्ता मिळू शकत नाही. आता आहे नंबर 3. नंबर 3, तर बघा, तुमचं जे मोबाईल नंबर आहे ते तुमच्या आधारशीही लिंक पाहिजे. आणि नंबर 4 काय आहे तर बघा, जे काय आपली eKYC आहे ही eKYC तुम्ही करून घ्यावी तर तुम्हाला हे हप्ता मिळून जाईल. तर बघा, एक झालं आपलं आधार लिंक एक केलेलं नाही, मोबाईल नंबर जर तुम्ही लिंक केलेला नसेल तेही करायचं आहे आणि eKYC ही करून घ्यायची आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर का तुम्ही फार्मर ID card, तर बघा फार्मर ID card जर तुम्ही काढले नसेल तर ते सुद्धा लवकरात लवकर काढून घ्यावे, म्हणजे की तुम्हाला हप्ता मिळून जाईल. बघा शेतकरी मित्रांनो, जर का तुमच्या घरी कोणी नोकरदार वर्गामधील असेल, म्हणजे की मुलगा मुलगी कोणी जर नोकरीला लागलेला असेल तरी देखील तुम्हाला हप्ता मिळू शकत नाही. तर हे होते पाच चुका ज्या काही शेतकरी करतो आणि त्यामुळे त्याला हप्ता मिळू शकणार नाही. तर बघा, आणखीन एक प्रश्न आहे की हप्ता कधी मिळणार? तर बघा, हे जे सर्वात मोठा प्रश्न आहे हे देखील आपण सांगणार आहोत. तर बघा, शेतकऱ्याला जे काही हप्ता आहे तर शेतकऱ्याला हा हप्ता 24 फेब्रुवारीनंतर वितरित करण्यात येऊ शकतं. म्हणजे की बघा, 24 फेब्रुवारीनंतर हा हप्ता तुम्हाला कसा मिळणार आहे? तर बघा, हा डायरेक्ट DBT मार्फत मिळणार आहे. म्हणजे की बघा, DBTने डायरेक्ट ट्रान्सफर होणार आहे. तर हे कसे DBT मार्फत जे हप्ता ट्रान्सफर होईल, तर तुमची जर eKYC complete असेल, आधार लिंक कंप्लीट असेल, मोबाईल नंबरला आधार लिंक असेल तरच तुम्हाला हा हप्ता DBT मार्फत मिळू शकतो. जर तुम्ही हा चुका केला तर तुम्हाला हप्ता मिळू शकत नाही आणि तुमच्या अकाउंटलाही PM Kisan Samman निधीचे पैसे हे येऊ शकत नाही. तर बघा, तर मग मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला हे 5 चुका दुरुस्त करायच्या आहे, म्हणजे की तुम्हाला हप्ता मिळून जाईल. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ? तर ही होती ठळक बातमी.